दौंड तालुक्यातील गलांडवाडीमध्ये बिबट्याचा मुक्त संचार. दौंड तालुक्यातील गलांडवाडी गावामध्ये बिबट्याचा मुक्त संचार. अनेक जनावरे भक्षण करून बिबट्याने उच्छाद मांडलेला आहे. बिबट्याच्या भीतीपोटी तेथील जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतकरी हवालदिल झालाय. कोणीही शेतीच्या कामासाठी रात्रीच्या वेळी शेतीला जायला धजावत नाही. संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण पसरले असून संध्याकाळी शाळा सुटल्यावर मुलांना कसे आणायचे हा प्रश्न पालकांना सतावत आहे. वन विभागाचे अधिकारी येऊन पंचनामा करून गेले, परंतु अजूनही या परिसरात पिंजरा लावण्यात आलेला नाही, हे मात्र मोठी शोकांतिका आहे. वन विभागीय अधिकारी आणि कर्मचारी यांना घटनेचे गांभीर्य लक्षात येत नसले तरी देखील जनसामान्यांचा जीव मात्र या बिबट्याच्या दहशतीमुळे टांगणीला लागलेला आहे. वन विभागाचे अधिकारी नागरिकांचा जीव जाण्याची वाट बघत आहेत का आणि त्यानंतर ते या परिसरात पिंजरे लावून या बिबट्याचा बंदोबस्त करणार का, असा मोठा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडलेला आहे. याच संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूजने घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
अतुल दामोदर शिंदे.
हा, मग हे परवा जी घटना घडली बिबट्याची, ती त्या घटनेबद्दल तुम्हाला याच्या आधी कधी बिबट्या दिसला होता?
याच्या आधी मी एकदा तीन सोबत पाहिले होते रस्त्यावरती. त्याच्यानंतर गावात पण बऱ्याच ठिकाणी वासरं वगैरे खाल्ले जातात. बऱ्याच वेळा कंप्लेंट दिलेली आहे, पण वनरक्षक फक्त येतात, पाणी करून जातात, पण हे पिंजरा काय लावत नाही.
आता या घटनेनंतर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्या पिंजऱ्याबद्दल तुम्ही त्यांना काही बोलला होता?
हो सर, बोललो होतो. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी 4 वाजता पिंजरा लावणार होते. पहाटे 3 वाजता ही घटना घडली. त्या दिवशी दुपारी 4 वाजता पिंजरा लावणार होते. संध्याकाळी साहेब आले, फक्त पाहणी केली, पण पिंजरा दुसऱ्या दिवशी लावतो म्हटलंय. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण नाही लावला. आज 2 दिवस झाले, अजूनही पिंजरा लावला नाही.
म्हणजे फक्त ते फोनवर कॉन्टॅक्ट करतात का समक्ष येऊन इथे भेटून गेले?
नाही, समक्ष येऊन भेटून गेले, पाहणी केली, फक्त पिंजरा लावतो बोलले, पण अजून नाही लावलेलं.
त्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट केला होता?
हो, कॉन्टॅक्ट मध्ये आहे, पण अजून पर्यंत नाहीच.
नाहीच. बर, म्हणजे आता तुम्ही इथे एक एक एकटे घर आहे तुमचं या ज्या वस्तीवर, थोडे लांब आहेत, 100 फुटावर 200 फुटावर घरं असतील, मीटरवर असतील, परंतु या बिबट्यापासून संरक्षण करण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार आहात स्वसंरक्षणाचं?
स्वसंरक्षणासाठी मग आता बाहेर FM वर काय बसवणार आहे. तसं वनरक्षकांनी पण ते सांगितलं की म्हणजे बाहेर चालू आवाज चालू ठेवा, त्याच्या ह्याने कोणी येऊ शकत नाही बिबट्यावर. असं.
वनरक्षकांनी सांगितलं असं बाहेर आवाज ठेवा, चालू ठेवा, काही FM ठेवा असं त्यांनी सांगितलं.
हो. हो.
मग FM ठेवण्यापेक्षा तुम्हाला असं वाटत नाही का आपण फेन्सिंग करून घ्यावी चारी बाजूने?
हा, तो तर खर्च जास्त आहे, तो लगेच होणार खर्च नाही, त्याचा खर्च बरंच.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव सुदाम मारुतराव बापकर.
आता हल्ली जे तुमच्या परिसरामध्ये, गलांडवाडीच्या परिसरामध्ये जे बिबट्याचं वातावरण वावर दिसतोय, त्या वावराबद्दल याच्या आधी सुद्धा अशा काही घटना घडल्यात का?
याच्या अगोदर सुद्धा बऱ्याचशा वेळा अशा काही प्राथमिक स्वरूपात घटना घडलेल्या आहेत, परंतु गेल्या एक महिन्याभराचा जर अंदाज घेतला आम्ही तर या महिन्या 2 महिन्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा बिबट्या या प्राण्याचा हल्ला या गलांडवाडीच्या परिसरामध्ये होतोय. विशेषतः गलांडवाडीमध्ये जवळजवळ 3 ते 4 कुटुंबामध्ये अगदी कुटुंबाच्या घरामध्ये दारामध्ये येऊन सुद्धा कुत्र्या, त्याचप्रमाणे असणारे पाळीव जनावरं यांचा गोठ्यामध्ये जाऊन फडशा पाडलाय. त्यामुळं सध्या गलांडवाडीमध्ये या बिबट्याविषयी एक भयाचं अशा प्रकारचं, भयभीत अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालं आहे आणि त्या संदर्भात आमच्या गावचे सरपंच, इतर पदाधिकाऱ्यांनी वन विभागालाही कळवलेलं आहे, पण त्या कळवून सुद्धा त्याच्यामध्ये अजून काही त्या विभागाकडून पाहिजे तसा प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळं जी बिबट्याची दहशत आहे, किंबहुना आमच्यापेक्षाही गावात त्यापेक्षाही वाडी वस्तीवरचे आमचे लोक जास्त राहतात. इथं गोपालन मोठ्या प्रमाणात आहे, पशुपालन, आणि त्यामुळं अशा प्रकारे कोवळ्या जनावरांची हत्या करणं, हे करणं याच्यापासून आणि मानवी जीवनाला सुद्धा तो उपद्रव आहे आणि म्हणून अशा या बिबट्याचा बंदोबस्त व्हावा अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं कळकळीची विनंती आहे.
नाही, ग्रामस्थ म्हणून तुम्ही वनरक्षकांना किंवा वन खात्याला यापूर्वी काही पिंजरा लावण्यासाठी काही निवेदन ते दिली होती?
मी सांगतो.
बऱ्याचशा वेळा त्याबाबत आमच्या ग्रामपंचायतीने त्याचप्रमाणे गावातील सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन गाठीभेटी घेतल्यात आणि वन परीक्षण अधिकाऱ्यांना कळवले, त्यांनाही सगळ्यांना माहिती दिलेली आहे, पण त्याचा अजून पाहिजे त्या प्रमाणात इथं त्यांनी अजून ती योजना अंमलात आणलेली नाही.
चालेल. आपण या ठिकाणी या गावचे प्रथम नागरिक सरपंच सुद्धा आहे तिथं, त्या सरपंचांना सुद्धा आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करू आणि त्यांनी काय कार्यवाही केली आहे, वन खात्याशी काय पत्रव्यवहार केला आहे त्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मी सरपंच रमेश पासरकर, गलांडवाडी.
बरं, तुम्ही या वन खात्याशी संपर्क साधून या घटनेला प्रतिबंध आळा बसावा किंवा आळा बसावा या उद्देशाने काय पत्रव्यवहार केला किंवा काय कार्यवाही केली?
मी या अगोदरही 2-3 वेळा आमच्या गावामध्ये वाडी वस्तीवरती CCTV फुटेजमध्ये बिबट्याचं आम्हाला जे सापडलेलं आहे CCTV footage, त्याचं फुटेज मी वन अधिकाऱ्यांना कळवलेलं आहे, वेळोवेळी मीडियालाही कळवलेलं आहे आणि त्यांना मी कालही बोललो, त्याच्या अगोदरही 3-4 वेळा बोललो, 3-4 बातम्याही या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत, पण यांनी कुठल्याही प्रकारची आजपर्यंत दखल घेतलेली नाही. आज मला आज सांगण्यात आले की आज संध्याकाळी आम्ही पिंजरा लावण्याची व्यवस्था करू.
चालेल, म्हणजे तुम्ही या दृष्टीने आता जागरूक झाले, आज संध्याकाळी त्यांनी पिंजरा लावण्यास तुम्हाला कबूल केलेलं आहे.
कबूल केलेलं आहे.
धन्यवाद.
असं बऱ्याच वेळा झाले साहेब, आम्हाला सुद्धा 4 वाजता लावून बसून राहिले.
इकडे घ्या बाळासाहेब.
पाच कानोडी आमच्या खाल्ल्या. सकाळी लावतो खातं म्हणते, दुपारी लावतो. मी वाट बघून बघून जाम झालो. या सरपंचाला विचारा तुम्ही. एकदाही पिंजरा लावला नाही.
तुम्ही वन खात्याला जाऊन भेटला होता?
नाही तर कसं हो? वन खाते साहेब येऊन गेल्या.
पंचनामा करून गेले.
सगळं झालं.
वेळोवेळी त्यांनी सांगितलं की आम्ही पिंजरा लावू, पण कुठल्याही प्रकारची आज त्यांनी दखल घेतलेली नाही. ही चार ती पाचवी घटना आहे गावामध्ये झाली.
असं असं.
त्याच्यामुळे आम्हाला तिथं राहायला सुद्धा भीती वाटते जरा रानात.
मग आता तुम्ही याच्या पुढे काय, जर समजा आज पिंजरा त्यांनी लावला नाही तर तुम्ही काय काय पावलं उचलणार, काय करणार?
आम्ही शासनाच्या पुढे काय, तुमच्याकडे उपोषणाला बसावं लागेल.
त्यांच्या ऑफिसला जाऊन उपोषणाला बसावं लागेल. हाच पर्याय आमच्याकडे राहिलेला आहे आता.
चालेल. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक, पुणे नगर जिल्हा, संजय मिश्रा, गलांडवाडी.
महाराष्ट्र माझा साठी संजय मिश्रा सह विकास साळुंखे, दौंड.